हिवाळी अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी विधिमंडळामध्ये आळंदी मतदारसंघाचे आमदार बाबाजी काळे आपल्यासोबत आहेत. साहेब, आपण आज एक महत्वाचा प्रश्न वकिलांवर होत असलेल्या हल्ल्यासंदर्भात अ, विधान भवनामध्ये मांडलाय, काय महत्वाचं?
मी मांडला नाहीये. आज अ, आमचे नेते सुनील प्रभू साहेब एक अशासकीय विधेयक त्या ठिकाणी सभागृहासमोर मांडणार आहे. यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत अ, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलच्या माध्यमातून ठराव करून त्या ठिकाणी हे झालेलं आहे, पुणे बार असोसिएशनच्या माध्यमातून. आणि त्यानंतर अ, या ठिकाणी आपल्या लॉ अँड ज्युडिशि ज्युडिशियरी डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुद्धा ठराव होऊन या अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनात याच्यात आपण विधेयक मांडू असं शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज अ, आमच्या खेड तालुक्यातील बार काउन्सिलचे सर्व वकील मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या वतीनं संबंधितांच्या भेटी घेऊन मुख्यमंत्री महोदय असतील, संबंधित विभागाला पत्रव्यवहार आम्ही त्यांची निवेदनं या ठिकाणी दिलेली आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून सुद्धा शासकीय विधेयक मांडले जाईल आणि पुढच्या अधिवेशनामध्ये ते विधेयक चर्चेला येऊन वकील अ, मंडळींवर होणारा कोर्टामध्ये अन्याय, हल्ले आणि त्यापासून वकील मंडळींचं संरक्षण व्हावं अशा पद्धतीनं या विधेयकामागचा उद्देश आहे. आणि ते विधेयक नक्की शासन पारित करेल, त्यावर निर्णय घेईल आणि वकिलांना न्याय देण्याचं काम व्हावं म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून मी आज हा विषय मांडतोय.
आळंदी मतदारसंघाचे कोणते महत्वाचे विकासाचे मुद्दे आपण आज उपस्थित केलेले आहेत?
आज म्हणण्यापेक्षा अधिवेशन सुरू झाल्यापासून आणि पूर्वीच्या अधिवेशनामध्ये मुळात अ, खेड तालुक्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत. आपली पुणे नाशिक रेल्वे ही आमच्या खेड, चाकण, अ, नारायणगाव, अ, मंचर, संगमनेर अशा माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेली आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे ती रेल्वे अहिल्यानगर भागातून जाते असं कळतंय, परंतु आमच्या सर्वच आमदारांचा आणि आमच्या भागातील सर्वांचाच लोकांचाही म्हणणं आहे की त्या जागा आता संपादित झालेल्या आहेत आणि त्या जागा संपादित झाल्या असल्यामुळं त्याच भागातून रेल्वे व्हावी, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये काहीतरी नवीन सोर्स त्या रेल्वेच्या माध्यमातून लोकांना मिळेल. दुसरा मुद्दा, आमच्या खेड तालुक्यामध्ये उरुळी कांचन अ, तळेगाव स्टेशन असं एक रेल्वे प्रस्तावित आहे. त्या तेरा गावांचा पूर्ण विरोध आहे, कारण त्यांना जमिनीच कमी राहिल्या आहेत. यापूर्वी त्यांच्या जमिनी अनेक प्रकल्पामध्ये गेलेल्या आहेत आणि तो प्रकल्प होऊ नये अशा पद्धतीची मागणी मी सुद्धा त्या ठिकाणी शासनाकडे केलेली आहे. त्यामुळं तो प्रकल्प आमच्या खेड तालुक्यातून हद्दपार व्हावा अशी त्या ठिकाणी शासनाकडे मागणी केलेली आहे.
असे अनेक मुद्दे आहेत की सध्या शेतकऱ्यांना सोयाबीनला नाफेडनी खरेदी सुरू केली, परंतु अतिवृष्टीमुळे सोयाबीन काळं पडलेले. आजही सभागृहामध्ये वडेट्टीवार साहेबांनी विषय मांडला आणि ते सोयाबीन त्या ठिकाणी नाफेड खरेदी करायला नाकार नकार देते. काहींच्या सातबारावर ऑनलाईन नोंदणी नाहीये, ती नोंदणीची अट काढून टाकावी असाही विषय मांडलाय. कांद्याचं पीक महत्वाचं पीक आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून खेड तालुक्यात आहे. तर कांदा पिकाला सुद्धा मागच्या वेळेस रोगराई अतिवृष्टीमुळे आली. पंचवीस रुपयापर्यंत उत्पादन खर्च आहे, त्यामुळे पस्तीस रुपयापर्यंत उत्पादन आपलं भाव हमी भाव मिळावा आणि एक्सपोर्ट त्या ठिकाणी चालू राहावं अशी शासनाकडे मागणी केलेली आहे. तालुक्यातल्या अनेक विषयांसंदर्भात मग चाकण भागातली ट्रॅफिकचा प्रश्न असेल, आमच्या तालुक्यात पुनर्वसन भामा आसखेड चासकमानचं पुनर्वसन बाकी आहे. त्याचबरोबर अनेक प्रश्न आहे. पूर्व भागाच्या गावांना पिण्याचे पाणी आणि उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून शेतीला पाणी मिळावे म्हणून एक योजना त्या ठिकाणी कार्यान्वित होत आहे. कळमुडीची योजना यापूर्वी मंजूर झाली, तिला सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आणि ती सुद्धा त्या ठिकाणी लवकर कार्यान्वित व्हावी. पश्चिम भागामध्ये बुडीत बंधारे होऊन भीमाशंकर विकास आराखडा आदिवासींना वरदान ठरणारा मोठा मंजूर झालाय, त्याची कामं लवकर चालू आहे. असे अनेक प्रश्न. मग आळंदी भागामध्ये इंद्रायणीचं प्रदूषण असेल, आमच्या भीमा नदीचं प्रदूषण असेल, भामा नदीचं प्रदूषण असेल, प्रदूषणमुक्त नद्या त्या ठिकाणी व्हाव्यात आणि त्या माध्यमातून चाकण आणि खेडचा कचऱ्याचा प्रश्न फार मोठा आहे. माननीय कलेक्टर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेबांनी निर्णय घेतला, एम I D C मध्ये जागा मिळवली आणि इंदोर पॅटर्नवर त्याला त्या ठिकाणी तो दोन्ही शहरांचा कचरा क्लबिंग करून त्या ठिकाणी टाकण्याचं नियोजन केलेलं आहे. तशी बैठक झालेली आहे, निर्णय झाला आहे. त्याला स्वच्छता भारत अभियानच्या माध्यम भारत स्वच्छ अभियानच्या माध्यमातून निधी मिळून ते काम लवकर सुरू व्हावं अशी एक मागणी, अशा असंख्य मागण्या या ठिकाणी या अधिवेशनाच्या माध्यमातून, पत्रव्यवहाराच्या माध्यमातून, बैठकाच्या माध्यमातून शासनाकडे करत आहोत.